संघटना या दोन्ही एकमेकांसमोर आल्या आणि हा वाद झाल्याचं आपण बघतोय आता औरंगाबादमध्ये. पण औरंगाबादच्या युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये तणावाचं वातावरण आहे. जाऊयात नवी दिल्लीमध्ये. नवी दिल्लीत आपण पाहिलं थोड्या वेळापूर्वी की आता काही यंत्रणा जी आहे ती ठप्प झालेली आहे, म्हणजे इंटरनेट तिथे बंद करण्यात आलेलं आहे, मेट्रो काही ठिकाणी बंद आहे ती आंदोलनामुळे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, आत्ताची ताजी माहिती काय?
विशाल, खास करून जर बघितलं जवळपास 19 रेल्वे खास करून मेट्रो स्थानकं आहेत जे बंद आहेत. त्यानंतर बाराखंबा असो, राजीव चौक असो, मंडी हाऊस असो किंवा आजूबाजूचे जे मेट्रो स्टेशन आहे, असे 19 मेट्रो स्टेशन बंद करण्यात आलेले आहे. खास करून गर्दी होऊ नये म्हणून खास करून राजीव चौक या परिसरामध्ये, ज्याला कॅनॉट प्लेस असं संबोधलं जातं, सोबतच दिल्लीतल्या मंडी हाऊस परिसरातही सगळे मेट्रो स्टेशन बंद आहेत. इंटरचेंज फक्त सुरू आहे. आता सायंकाळी 7 वाजता एक केंद्रीय गृहमंत्रालयाची अत्यंत महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्यापूर्वी काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या निवासस्थानी एक अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे. त्याचकडे दुसरीकडे लखनौमध्ये आपण लखनौचे चित्र जर बघितले तर लखनौच्या नेटवर्क 18च्या ज्या ओबी आणि त्याच्या गाडी आहे त्या हिंसक ज्या प्रदर्शन करणारे लोक आहेत त्यांनी जाळून टाकलेली आहेत. सोबतच आपल्या रिपोर्टरला देखील काही ठिकाणी जखमा झालेल्या आहेत, जखमी झालेल्या आहेत. सोबतच जर बघितलं तर लाल किल्ला परिसरात सकाळी लोक एकत्र आले होते, त्यांना आता पांगवण्यात दिल्ली पोलिसांना यश आलेलं आहे आणि ते सर्व जे प्रदर्शनकारी आहेत ते आता सध्या जंतर मंतर परिसरात एकत्र आलेले आहेत. जवळपास हजारोच्या संख्येनं जंतर मंतर परिसरामध्ये विविध विद्यार्थी विद्यापीठाचे एकत्र आलेले आहेत. सर्वसामान्य दिल्लीतील नागरिक देखील एकत्र आहे, जो खास करून नागरिकता सुधारणा विधेयक आहेत, कायदा आहे, त्या कायद्याला विरोध करण्यासाठी एकवटलेले आहे. सोबतच जर बघितलं तर दिल्लीशिवायही उत्तर प्रदेशामध्ये देखील हा या संपूर्ण प्रदर्शनाची आग फोफाळून आलेली आहे. पूर्वोत्तर राज्यात तर गेल्या अनेक दिवसापासून या सध्याचं वातावरण आहेच, तिथे विरोध प्रदर्शन सुरूच आहे. जामिया मिलिया परिसरातही जो खास करून जाफराबाद असो किंवा सीलमपूर सारखा एरिया असो किंवा न्यू फ्रेंड्स कॉलनी असो, या जो ज्या भागामध्ये जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठ आहे तिथे देखील प्रदर्शन सुरू आहे. जेएनयूच्या काही भागातही आंदोलन सुरू आहे आणि दिल्लीतील विविध ठिकाणी आंदोलन सुरू असल्यामुळे दिल्लीतले बहुतांश रस्ते हे ठप्प झालेले आहे. गुडगाव कडून येणारे जो वाहतूक आहे गेल्या 3 तासापासून ठप्प पडलेली आहे. अनेक लोक गुडगावच्या परिसरात अडकून पडलेले आहेत दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरवरती. सोबतच उत्तर प्रदेशाच्या नोएडा परिसरामध्ये जिथेही मोठ्या पद्धतीने मोठा जाम आहे, ठप्प पडलेली आहे वाहतूक. अनेक भागांमध्ये वाहतूक वळवण्यात आलेली आहे. कालिंदी कुंज सरकार जो मार्ग आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी हे वातावरण ज्या पद्धतीने शांतीपूर्वक पद्धतीने आंदोलन करण्याचा जे आव्हान करण्यात आलं होतं त्याला कुठेतरी गालबोट लागलं आहे उत्तर प्रदेशामध्ये. पण दिल्लीमध्ये अजूनही कुठेही हिंसक वातावरण आज तरी पाहायला मिळालं नाही आहे आणि ज्या पद्धतीने जाफराबाद असो, सीलमपूर असो या भागामध्येही शांतीपूर्ण पद्धतीने आंदोलन सुरू आहे. आणि खास करून सायंकाळी 7 वाजता जी बैठक होणार आहे केंद्रीय गृह मंत्रालयामध्ये, ज्या बैठकीमध्ये केंद्रीय गृहसचिव उपस्थित राहणार आहे, सोबतच केंद्रीय गृह मंत्रालयाचे अनेक अधिकारी, IBचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. देशभरात जे खास करून CAA ज्याला नागरिकत्व सुधारणा विधेयक कायदा संबोधलं जातं, त्याला त्याच्या संदर्भाने जोही विरोध सुरू आहे, बेंगलोरमध्ये, हैदराबादमध्ये, चंदीगडमध्ये, सोबतच तिरुवनंतपुरममध्ये, केरळमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सोबतच राजस्थानमध्येही, सोबतच याशिवायही इतरही राज्यांमध्ये ज्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे त्याच्या संदर्भात काही गाईडलाईन निश्चित करता येईल का, या संदर्भात ही बैठक होणार आहे. एक प्रकारे नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या मुद्द्यावरून एक प्रकारे वातावरण जे आहे ते तंग झालेलं आहे आणि सोबतच यामुळे कुठेतरी आता अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भात काही निर्णय घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. नागरिकत्व सुधारणा